मित्रांनो, राज्यात दोन डिसेंबरला पीक विमा म्हणजेच नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप होणार होती, परंतु मित्रांनो दोन डिसेंबरला ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झाली नाही. सरकारतर्फे कोणत्याही हालचाली सुरू करण्यात आल्या नाही. अशातच मित्रांनो आता नवीन तारीख समोर आलेली आहे, तर ती तारीख कोणती आहे, त्याचबरोबर जिल्ह्यांचे आता बऱ्याच जिल्ह्यांचे जे अगोदर जी रक्कम ठरलेली होती नुकसान भरपाईची ती सुद्धा चेंज झालेली आहे. तर ती नुकसान भरपाईची चेंज झालेली रक्कम ही कमी प्रमाणात झालेली आहे की वाढलेली आहे त्याविषयीची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर आता परत एकदा नव्याने जी तारीख समोर आलेली आहे ती तारीख कोणती असणार आहे त्याविषयीची देखील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास राज्यात ऑगस्ट सप्टेंबरमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं. आता या अतिवृष्टीचे नुकसान भरपाई म्हणून अनुदानापोटी शेतकऱ्यांनी खूप दिवसांपासून वाट बघितली. अशातच मित्रांनो ज राज्यभरात जवळपास एक हजार नऊशे सत्तेचाळीस हेक्टरवरील पिकांचं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. तर अशातच झालं काय, जवळपास जवळ दोन हजार सातशे शहाण्णव कोटी रुपयांचा प्रस्ताव हा पेंडिंगला आहे. म्हणजे जी रक्कम शेतकऱ्यांना वाटप होणार होती पीक विमा रक्कम ती अद्यापही म्हणजे दो जवळपास दोन हजार सातशे शहाण्णव कोटी रुपयांचे प्रस्ताव हे अद्यापही शेतकऱ्यांचे पेंडिंगला ठेवलेले आहेत, पडून आहेत. राज्याच्या तिजोरीवर भार जरी आलेला असला लाडक्या बहिणीमुळं तरीसुद्धा शेतकऱ्यांचा पीक विमा हा त्यांच्या खात्यावर वितरित व्हायला पाहिजे. तर मित्रांनो आता बघूया ते कोणते जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये आता ह्या ज्या रक्कमा अगोदर ठरलेल्या होत्या त्या चेंज झालेल्या आहेत, आता नव्याने रक्कम समोर आलेली आहे, नव्याने निधी हे समोर आलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपण बघूया तर बीड जिल्ह्याविषयी. बीड जिल्ह्यातील जवळपास पाचशे वीस कोटी रुपयांचा पीक विमा नुकसान भरपाई ही वाटप होणार आहे. म्हणजे बीड जिल्ह्यासाठी अगोदर वेगळी रक्कम ठरवण्यात आलेली होती, परंतु आता पाचशे वीस कोटींचा पीक विमा रक्कम ही ठरवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचं झालं तर नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यासाठी आठशे बा आठशे बारा कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतर जालना जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर जालना जिल्ह्यामध्ये जवळपास चारशे बारा कोटी रुपयांचा नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास चारशे एकोणीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतर जालना जिल्हा बघितल्यानंतर आपण आता बघूया धाराशिव जिल्हा, ज्याच्यामध्ये दोन हजार आठशे अकरा दोन दोनशे अकरा कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर मा विषयी माहिती घ्यायची झाली तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सप्टेंबर महिन्यात जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई जवळपास दोनशे चौतीस कोटी रुपयांची मंजूर झालेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झालं तर पुढचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा, ज्याच्यामध्ये दोन कोटी त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांना म्हणजे दोन कोटी त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतरची पुढची जिल्हा बघायचं झालं तर नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये जवळपास चोवीस कोटी त्र्याऐ चोवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख हा पीक विमा नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर पुढचा जिल्हा आहे गोंदिया जिल्हा, ज्याच्यामध्ये सव्वीस कोटी एकोणतीस लाख एवढ्या नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झालं तर गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्यामध्ये जवळपास सव्वीस सव्वीस कोटी एकोणतीस लाख एवढी रक्कम मंजूर झालेली आहे. त्यानंतर भंडारा भंडारा जिल्ह्यासाठी जवळपास दहा कोटींचा निधी पीक विमा रक्कम नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचं झालं तर पुढचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा, ज्याच्यामध्ये ऑगस्ट महिन्यात जी अतिवृष्टी झाली होती वर्धा जिल्ह्यामध्ये त्याची नुकसान भरपाई म्हणजे एकेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार एवढी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास दहा लाख दहा लाख त्र्याहत्तर हजार एवढी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. म्हणजे पुणे जिल्हा एवढा मोठा असूनसुद्धा इथे कमीच प्रमाणात दहा लाख ही काही मोठी रक्कम नाही, ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यासारखी सारखी का रक्कम नाही. म्हणजे पुणे जिल्ह्यासाठी कमी प्रमाणात नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचं झालं तर नाशिक जिल्हा, आठ कोटी चौऱ्याण्णव लाख नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे नाशिक जिल्ह्यासाठी. त्यानंतर धुळे जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर धुळे जिल्ह्यामध्ये अठरा लाख पंच्याहत्तर हजार एवढी पीक विमा रक्कम म्हणजे नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर अतिवृष्टी नुकसान भरपाई बघायची झाली तर नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये जवळपास एकवीस लाख ब्याऐंशी हजार ही सप्टेंबर महिन्यात जी नुक अतिवृष्टी झाली होती, अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे जे नुकसान झालं होतं सप्टेंबर महिन्यात, त्यासाठी एकवीस लाख ब्याऐंशी हजार एवढं नुकसान भरपाई रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचं झालं तर नंदुरबार नंदुरबार जिल्हा, ज्याच्यामध्ये एक्केचाळीस लाख बावन्न हजार एवढी पीक विमा नुकसान भरपाई रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचं झालं तर अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये चोवीस कोटींचं नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्यानंतर शेवटी बघूया जळगाव जिल्हा. तर ज जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास सत्तावन्न कोटी एक लाख एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून वितरित होणार आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे मित्रांनो. अगोदर काय झालं होतं, काही जिल्ह्यामध्ये साडेतीनशे कोटी म्हणजे जिल्ह्यात जेवढं पाहिजे तेवढी रक्कम पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार नव्हती, परंतु शासनातर्फे आता ही रक्कम बदलून आता ही रक्कम वाढवण्यात आलेली आहे. जिल्हा बघून आणि नुकसान बघून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर मित्रांनो बघायचं झालं तर सरकार स्थापन आता ही रक्कम कधी वितरित होऊ शकते आणि कधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे, आता नवीन तारीख काय आहे, तर सरकार स्थापन होईपर्यंत धोरणात्मक निर्णय हे सरकारला घेता येत नसतात. म्हणजे अजून सरकार म्हणजे स्थापन झालेलं नाही, तर त्यामुळे धोरणात्मक जे निर्णय असतात ते सरकारला घेता येत नाही, कोणत्याही मंत्र्याला हे निर्णय घेता येत नाहीत, हे सर्वांनाच माहीत आहे. तर बघायचं झालं तर पाच डिसेंबर ही तारीख समोर आलेली आहे. आता तीन तारखेला किंवा पाच तारखेला सरकार स्थापन होईल असे चान्सेस दिसू दिसून येत आहे. तर सरकार जर स्थापन झालं तर पाच डिसेंबरला हा पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे नुकसान भरपाई. तर जवळपास पाच डिसेंबर ही नवीन तारीख समोर आलेली आहे, ज्याच्यामध्ये जवळपास पाच डिसेंबर जरी तारीख समोर आली असली तर जर जोपर्यंत सरकार अधिकृतरित्या स्थापन होत नाही, म्हणजे सरकार जोपर्यंत अधिकृतरित्या स्थापन होत नाही तोपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होत नाही. आणि सरकार जोपर्यंत म्हणजे स्थापन होणार नाही तोपर्यंत सरकारला कोणत्याही प्रस्तावाला मंजुरी देखील देता येत नसते, कोणत्याही प्रस्तावावर हस्त हस्ताक्षर देखील करता येत नसतात. आणि त्यामुळे हे जे सरकार स्थापन होण्याची जी आस शेतकरी बघून आहेत ती लवकरच पूर्ण होणार आहे आणि लवकरच सरकार स्थापन होईल अशी आशा आपण बाग बाळगतो. तर त्यामध्ये जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसा जमा होणार नाही तोपर्यंतसुद्धा सरकारवर आपण विश्वास ठेवत नाही. आपण जरी सरकारला, महायुती सरकारला निवडून जरी दिलेलं असलं तरीसुद्धा महायुती सरकार शेतकऱ्यांच्या भल्यासाठी अद्याप अद्यापही काम करेल असं वाटत नाही, खरं उतरेल असं वाटत नाही. त्यामध्ये झालं कसं, सरकारला शेतकऱ्यांनी लाडक्या बहिणींनी जरी सा साथ दिलेली असली तरीसुद्धा मित्रांनो सरकार स्थापन होण्यामध्ये त्यांचा त्यांच्यातच मेळ चालू आहे. म्हणजे त्यांचं त्यांच्यातच आता मला हे खातं पाहिजे, मला ते खातं पाहिजे असे वादविवाद सुरू आहेत. अशात ते या खातेवाटपामध्येच ते गुंग असताना शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी कुठे करणार आहेत? तर शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी करण्यासाठी त्यांना अगोदर अधिकृतरित्या स्थापन व्हावे लागेल आणि स्थापन झाल्यानंतर त्यांना ते कोणतं मंत्रिपद कोणत्या नेत्याला दिलं गेलं त्यानुसार ते त्यांचे शपथविधी झाल्यानंतर ते त्यांचे कामं सुरळीतपणे काम सुरू ठेवतील. आणि जे प्रस्ताव पेंडिंगला आहे, जवळपास दोन हजार सातशे शहाण्णव जे प्रस्ताव पेंडिंगला आहेत ते प्र पेंडिंगला असलेले प्रस्तावावर ह हस्ताक्षर करून, साईन करून ते प्रस्तावाला मंजुरी देऊन नंतर पीक विमा जवळपास पाच डिसेंबरपासून, आता नवीन जी तारीख आहे पाच डिसेंबर, त्या पाच डिसेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित व्हायला सुरुवात होऊ शकते. जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.